नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी केतकी पाटील. सर्वप्रथम आजच्या ठळक बातम्या. मंगलमय आणि उत्साही वातावरणात गुढीपाडवा साजरा. घरोघरी गुढ्या उभारून मराठी नववर्षाचं स्वागत, शुभेच्छांचा वर्षाव. गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर यंदाही प्रचंड आर्थिक उलाढाल. खरेदीसाठी नागरिकांची बाजारपेठेत तुफान गर्दी. सुमारे 600 कोटी रुपयांची उलाढाल झाल्याचा अंदाज. प्रशांत कोरटकरची 14 दिवसांसाठी न्यायालयीन कोठडीत रवानगी. 1 एप्रिलला जामीन अर्जावर होणार सुनावणी. महावितरणची मेख, सकाळी 9 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंतच्या वीज वापरावर 10 ते 20% सवलत मिळणार, पण त्याचवेळी सकाळी 6 ते 9 या वेळेतील विजेचा दर वाढवण्याचा प्रस्ताव विचाराधीन. आणि शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याच्या आश्वासनापासून महायुती सरकार पळ काढत असल्याचा दावा करत स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उभारली काळी गुढी. राज्य सरकारचा केला निषेध.